आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कामेरीत राजकीय भूकंप, जयंत पाटलांच्या कट्टर समर्थकांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. 200 मोटरसायकल रॅलीने डॉक्टर रणजित पाटलांनी फुंकले विजयाचे रणशिंग. कामेरी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत बुधवारी एक मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. शरद पवार राष्ट्रवादी गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे खंदे समर्थक आणि युवा उद्योजक डॉक्टर रणजित पाटील यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या अनपेक्षित घडामोडीमुळे कामेरीच्या राजकारणात ट्विस्ट निर्माण झाला असून भाजपचे उमेदवार जयराज पाटील यांच्या विजयाचा मार्ग आता अधिक सुकर झाला आहे. बुधवारी डॉक्टर रणजित पाटील यांनी भाजप प्रवेशापूर्वी कामेरी गावातून भव्य 200 मोटरसायकल रॅली काढली. या रॅलीने संपूर्ण गावचे लक्ष वेधून घेतले. जयराज पाटील यांच्या रूपाने कामेरीला एक सुशिक्षित आणि कर्तबगार नेतृत्व मिळणार आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, असा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला. शिराळा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सत्यजित देशमुख आणि भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अधिकृत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आमदार सत्यजित देशमुख यांनी डॉक्टर रणजित पाटील यांचे पक्षात स्वागत करताना म्हटले की, एका अभ्यासू आणि तरुण उद्योजकाच्या येण्याने भाजपची ताकद कामेरी गटात दुपटीने वाढली आहे. जयराज पाटील हे आधीच युवकांचे आयडॉल म्हणून ओळखले जात आहेत. त्यातच डॉक्टर रणजित पाटील यांच्यासारख्या प्रभावशाली युवा उद्योजकाची साथ मिळाल्याने विरोधी गोटात मोठी खळबळ उडाली आहे. डॉक्टर रणजित पाटील यांची जयंत पाटील यांचे समर्थक म्हणून असलेली ओळख पुसून त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतल्याने राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला मोठे खिंडार पडले असल्याचे बोलले जात आहे. कामेरीच्या शाश्वत विकासासाठी आणि जयराज पाटील यांच्यासारख्या उच्चशिक्षित नेतृत्वाला बळ देण्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार सत्यजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामेरीचा कायापालट करू, असे डॉक्टर रणजित पाटील यांनी सांगितले. हा कार्यक्रम कामेरी येथील भवानी चौकात पार पडला. यावेळी जयराज पाटील, पंचायत समितीचे उमेदवार शुभम पाटील, CB Patil अप्पा, दीपा पाटील, सदाशिव पाटील गुरुजींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामेरी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये माझे दोन्हीही सहकारी मित्र मान्य जयराज पाटील दादा व शुभम पाटील हे दोन्ही सहकारी मित्रांच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना एक पाऊल पुढे जाऊन मी, माझे सहकारी, माझे ज्येष्ठ सर्व लोक पूर्ण क्षमतेनं प्रयत्न करेन आणि बहुमूल्य बहुमताधिक्यानं या दोन्ही नेत्यांना पूर्ण विजयाची खात्री आम्ही आज या वतीनं देत आहे.
तुमचा कोणता जो अजेंडा असेल की बाबा ह्या ज्या राजनीतीत की तुम्ही त्यांना पाठिंबा हे करणार असेल?
दोन्हीही जे उमेदवार भारतीय जनता पार्टीनं दिलेले आहेत ते उच्च शिक्षित आहेत. माननीय जयराजदादा स्वतः एक इंजिनियर आहेत. दुसरे जे पंचायत समिती गणासाठी उभा राहिलेले शुभम पाटील हे MTech आहेत. म्हणजे आज आपण कोणत्याही पक्षाच्या तुलनेत जर भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर उमेदवार निवडताना बहुमत जनमतातला त्यांचा वावर असेल, ह्या गोष्टीचा ते लोक अभ्यास करतातच पार्टी, पण त्याबरोबर त्या माणसाचं एज्युकेशन, त्या माणसाचं असणारं शैक्षणिक सामर्थ्य की बाबा हा कितपत समाजाला देणं देऊ शकेल, परत देऊ शकेल, हे पाहणारा पहिला पक्ष मी पाहिला तो भारतीय जनता पक्ष. म्हणून आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचं नियोजन आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषदाचं आणि पंचायत समितीमध्ये पूर्ण क्षमतेनं आम्ही उतरणार आहे आणि विजयाची खात्रीही आज आम्ही सर्वांना दिली आहे. या जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतोय की ही दोन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीने जे दिलेले आहेत ते चारित्र्य संपन्न आहेत, कर्तृत्ववान आहेत, सज्जन आहेत, सुशिक्षित आहेत. तरी आपण सर्वांनी उमेदवारांची तुलना, पक्षांची तुलना करून योग्य असं कमळ या चिन्हावरती बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना निवडून देतील याची मलाही खात्री आहे. तरी मी आज आवाहन करत आहे की त्या कमळ या चिन्हावरती बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून द्या.